नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गॅसची शेगडी साफ करण्याची योग्य पद्धत किंवा दूध उतू गेल्यानंतर किंवा चहा उतू गेल्यानंतर शेगडीला जे काही डाग पडतात ते सहज निघत नाही किंवा आठवड्यातून एकदा तरी शेगडी चमकवण्यासाठी कोणती वस्तू वापरावी जेणेकरून स्टीलची शेगडी असो तर ती अगदी नवीन चमकण्यासाठी कोणत्या दोन वस्तू पाहिजे तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात आधी इथं पाहू शकता, इथं दूध उतू गेल्यानंतर शेगडी अशी बघू शकता, शेगडीची जी प्लेट आहे ती अशी जळालेली आहे. आता त्यावरती मी टाकणार आहे इथं मीठ. संपूर्ण असं गॅसच्या शेगडीवरती मीठ टाकून घेतलं. त्यानंतर इथं लिंबाची मी अर्धी फाक घेतलेली आहे आणि त्यानंतर असं संपूर्ण मी इथं घासून घेणार आहे. पण हा काही जास्त जळालेला भाग आहे, आपण ही प्लेट इथं काढून टाकणार आहोत. आणि त्यानंतर इथं शेगडीचा जो काही बाकीचा उरलेला भाग आहे तो आपण या पद्धतीने लिंबाने घासण्याचा प्रयत्न करणार आहोत. सोबतच मी इथं घरातीलच आपला जो काही हँडवॉश आहे तर हँडवॉश मी इथं थोडासा इथं टाकून घेतलेला आहे. छान असा सुगंध येतो आणि एक चमकसुद्धा लिंबामुळे काय होतं की चमक येते. स्टीलचं भांडं असो, आता ही स्टीलची शेगडी आहे तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला पुढे रिझल्ट पाहायला लगेचच मिळेल. तर इथं पाहू शकता संपूर्ण शेगडी अशी लिंबाच्याच या फाकेने मी अशी संपूर्ण क्लीन केलेली आहे, बघू शकता. आता एक कपडा घ्यायचा आहे ओला करून आणि त्या ओला कपडा करून घ्यायचा आहे आणि संपूर्ण आपण जी काही शेगडी इथं घासलेली आहे, स्वच्छ केलेली आहे ती इथं पुसून घेणार आहे. तर इथं बघू शकता संपूर्ण रिझल्ट तुमच्यासमोर आहे. अतिशय लिंबामुळे अतिशय छान अशी चमक या शेगडीला आलेली आहे आणि डागसुद्धा नाहीसे झालेले आहेत. त्यानंतर इथं बघू शकता संपूर्ण शेगडी तर आपली स्वच्छ झालेली आहे. आता शेगडीचा जो काही आपण एक प्लेट होती तिचा काही जळालेला भाग होता ज्यावरती दूध किंवा चहा उतू जाते, तर ती प्लेट कशाने साफ करायची, तर तो काळा भाग आहे जे भांडी घासण्याचं आपलं सिल्वर कलरचं स्क्रबर आहे ना, त्या स्क्रबरने आपण असे साफ करून घेणार आहोत. आणि थोड्या वेळापूर्वी मी यावरती मीठ आणि लिंबाचा रस टाकला होता, त्यामुळे हे जे डाग आहेत ना ते सहज निघले जातात. त्यानंतर मी इथं भांडे घासण्याच्या स्क्रबरने संपूर्ण अशी प्लेट स्वच्छ क्लीन घासून घेतलेली आहे आणि थोडासा साबणसुद्धा घेतलेला आहे जो भांडे घासण्याचा मी वापरते. तर अशाच पद्धतीने मी संपूर्ण प्लेट देखील अशी स्वच्छ करून घेतलेली आहे. बघा किती छान अशी चमक या प्लेटीला सुद्धा आलेली आहे, बिलकुल याचे डाग नाहीसे झालेले आहेत. तर तुम्ही आठवड्यातून एकदा तरी वरच्या वरती किंवा जर तुम्हाला आठवड्यातून एकदा जर तुम्ही फक्त थोडासा लिंबाच्या फाकीने सुद्धा जर स्वच्छ अशी शेगडी क्लीन केली ना तरीही चालेल. जे काही थोडेसे तेलकट डाग असतात ना तरी या शेगडी प्रत्येक वेळी घासण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही गॅसची शेगडी साफ नक्कीच करू शकता. तर मंडळी, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा.